तर आपल्याला जे पायांच्या भेगासाठी होम रेमेडी करायची आहे तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल तर मी तुम्हाला दाखवते आता. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर मी आज खूप छान विषय घेऊन आलेली आहे. आता सध्या खूप उन्हाळा चालू आहे आणि नाशिकला नाशिकचं भरपूर तापमान तापमान वाढलेलं आहे. तर आपले जे पाय असतात, पायांच्या भेगा, तर त्या इतक्या प्रमाणात वाढले ना, मला पण उष्णतेचा प्रॉब्लेमच आहे. तर मीही ते लावते, माझे पाय इतके आता सुंदर झालेले आहे. तर एक होम रेमेडी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू म्हटलं आणि ती दाखवू म्हटलं. आणि जास्त काही साहित्य पण नाही, घरगुती आपल्या घरात ते अवेलेबल पण नसतं. तर म्हटलं तुम्हाला आता दाखवू म्हटलं. तर आपल्याला जे पायांच्या भेगासाठी होम रेमेडी करायची आहे तर त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल तर मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, हे मस्टर्ड ऑइल आहे, हे कुठेही मिळेल. हे ग्लिसरीन आहे आपलं आणि हे व्हॅसलिन आहे आणि तीन मेणबत्त्या घेतलेल्या मी आपल्या. आणि ही मी छोटीशी अशी हे घेतली आहे डब्बी, यात मला हे भरून ठेवायचं आहे, म्हणजे पॅक करून ठेवलं का मला लावता येईल. आणि इथे छोटीशी कढाई घेतलेली. आता मी स्टार्ट करते आणि तुम्हाला दाखवते. तर मी आता ही कढाई ठेवते. तर एक चमच वॅसलिन घ्यायची आपल्याला. वॅसलिन टाकलेली आहे, एक चमच टाकलं. त्याच्यानंतर मस्टर्ड ऑइल टाकायचं एक चमच. हे हा छोटा चमच आहे माझा म्हणून टाकते जास्त थोडं. त्याच्यानंतर ग्लिसरीन. तर ग्लिसरीन आपल्याला कुठेही अवेलेबल भेटून जाईल कुठे पण, तर मेडिकलमध्ये किंवा आपल्या शॉप असतात तिथे. तर ह्या तीन कॅन्डल आहे ते मी ह्या टाकते त्यात. तर कलर बघा किती चेंज होतोय. मी गॅस बंद केलेला आहे दोन मिनटं, कारण की आता चालू करते. आणि आपला लिंबू आहे ना, आता तो अर्धा कापते आणि त्यात लिंबाचे आहे ना तीन चार थेंब टाकते. दोन तीन थेंब लिंबाचे टाकायचे आणि आता हलवून घ्यायचं. आणि काय नाही, पाच एक मिनिटात होऊन जाते. गॅस बंद करायचा आता.
तुम्ही कोणत्याही कलरची घेऊ शकतात कॅन्डल. मी ग्रीन कलरची घेतली होती. कलरमध्ये पण मिळतात बघा. हे जे कॅन्डलमध्ये आपले हे असतात धागे, ते त्याचे त्याचे वेगळे झाले. आता बघा, मी गॅस बंद केला आहे आणि हे बघा झालं आहे. तर ही जरा गार झाल्यावर ना मी ह्या डब्यात आता काढून ठेवेल. झालेली आहे. किती मिनिटात झाली? दोन तीन मिनिटात झाली. आता ही थंड झाली की मी याच्यात काढून ठेवेल आणि तोपर्यंत गार होते तोपर्यंत मी सांगते, जर हे फूट क्रीम कोणाला हवं असेल तर मला डी एम करा इन्स्टाला, मला मॅसेजमध्ये सांगा, मी तयार पण करून देते कोणाला हवे. आणि फक्त आठ दिवसात याचा खूप छान फरक आहे, स्वतः मी पण लावते आणि म्हणून म्हटलं चला तुम्हाला शेअर करू. आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, तुम्हाला खूप फरक पडेल याचा. कोणाला हवी असेल तर नक्की सांगा मला. तर आता हा बऱ्यापैकी गार होत आहे, अजून थोडं गरम आहे. तर मग हे बऱ्यापैकी गार झालंय, मी याच्यात काढून ठेवते. मस्त इझी पडते याच्यातून आता लावायला. तर हे बघा एवढं झालंय, मी भरून ठेवले. तर आता हे ना गार होईपर्यंत आपण पाच मिनिटं थांबू.
Five minutes later.
तर हे बघा किती सुंदर तयार झालेलं आहे बघा, एवढी पूर्ण डबी झाली आहे. तर मी तुम्हाला आता लावून दाखवते. बघा, तर हे ऑइलसारखं दिसतंय तुम्हाला, याने खूप लवकर फरक पडेल. हे बघा, आणि भेगा आहे ना पटकन भरून निघतील. आता उन्हाळ्याच्या खूप जणांना त्रास होतोय. तर हे बघा, तर ही झाली आहे तयार. आणि हे शक्यतो रात्रीच लावून ठेवायचं भेगांना. आणि हे झालं आहे माझं होममेड रेमेडी छान तयार झाली. तर ही कोणाला हवी असेल तर मी तुम्हाला सांगितलंच का कोणाला हवी असेल मला मेसेज करा, कमेंट कमेंट सेक्शनमध्ये पण सांगा आणि इन्स्टाला डी एम पण करा, तर मी अवेलेबल करून देईन. आणि तर जी ही आपण होममेड रेमेडी आपण घरी बनवली ही, तर ही कशी लावायची? तर आपण जॉबला असतो, कोणी कामानिमित्त बाहेर असतात, खूप दगदग असते. फक्त आहे ना तुम्हाला कोमट पाणी करायचंय, स्वच्छ पाय धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाय धुवून झाले त्याच्यानंतर ही क्रीम लावायची. आणि नंतर ही क्रीम लावली का सॉक्स आपले घालून घ्यायचे रात्री झोपतानाच. काही दिवसभर आपण कामात असतो तर होत नाही आपलं पटकन नाही का लावणं, किंवा आपण खूप गडबडीत असतो. बायकांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे, आपली खूप गडबड असते आपल्या मागे. तर मग त्याच्यानंतर लावून झालं, नंतर मग सकाळी आपलं आपलं धुवायचं. तुम्ही बघा आठ दिवसात आहे ना इतका फरक पडेल ना याने आणि काही साहित्य लागत नाही, तीन चार वस्तू लागतात आणि ते आपल्या घरात असतात पण. तर हे जर कोणाला म्हणजे घरात अवेलेबल नसेल, ग्लिसरीन नसेल, ऑइल नसेल, मस्टर्ड ऑइल, तर अजून एक मी सांगते, आपली आपली साखर असते त्याची पावडर करून घ्यायची. कोलगेट एक बाउल घ्यायचा, त्याची पावडर करून घ्यायची, त्यात कोलगेट आणि आपलं कोकोनट ऑइल, तर ह्या तीन साहित्य मिक्स करून घ्यायचे आणि आपलं तळपाय आहे ना त्याला चांगलं स्क्रब करून घ्यायचा. मग त्याच्यानंतर स्क्रब करून घ्यायचा, पाय धुवायचे नाही, सॉक्स घालून घ्यायचे. तुम्हाला त्याने इतका फरक पडेल ना, त्याने पण आठ दहा दिवसातच खूप मोठेही भेगा राहू दे, त्याने पण खूप छान फरक पडेल. हे तर घरात राहतच आपल्या, तर यांनी पण छान फरक पडेल, तेही करून बघा, ते पण छान आहे. आणि स्वतः मला पण खूप उष्णतेचा आहे त्रास, पण मी हे जेव्हापासून लावते, मी करते माझं माझं, तर तेव्हापासून मला आता भेगा पण नाही आहे आणि खूप छान आहे हे. तर असं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हा नुस्खा कसा वाटला तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.